ख्रिस्ती लोकांना पवित्र का म्हणतात? बायबल आम्हाला सांगते, गलतीकरास पत्र दुसरा अध्याय वचन वीस, मी ख्रिस्ताबरोबर खिळलेलो आहे. आता मी जगत नाही, पण ख्रिस्त माझ्यामध्ये जगतो. आणि आता मी शरीरात जे जीवन जगतो तो देवपुत्राच्या विश्वासाने जगतो, ज्याने मला प्रेम केले आणि माझ्यासाठी स्वतःला दिले. पॉल म्हणतो की आता तो स्वतःसाठी जगत नाही, कारण येशू त्याच्या आत राहतो. म्हणून आपण आपल्या प्रत्येक कृतीत आणि विचारात येशूचे प्रेम आणि स्वभाव दिसायला हवा. त्याचप्रमाणे जेव्हा येशू आपल्या आत राहतो तेव्हा तो आपल्या जीवनात मार्गदर्शन करतो आणि आपल्याला पवित्र बनवतो. ख्रिस्ती लोकांना पवित्र म्हटलं जातं कारण येशू, जो स्वतः पवित्र आहे, आपल्या आत राहतो. आपण परिपूर्ण आहोत म्हणून नाही, तर देवाने आपल्याला स्वतःसाठी वेगळं ठेवलं आहे म्हणून आपण पवित्र आहोत. पवित्र या शब्दाचा अर्थ आहे देवासाठी वेगळा केलेला. जेव्हा आपण येशूला स्वीकारतो तेव्हा त्याचा आत्मा, पवित्र आत्मा आपल्या आत वास करतो. त्यामुळे आपण देवाचे होतो आणि आपले विचार, इच्छा आणि कृती बदलतात. म्हणून पवित्र असणं म्हणजे चुका न करणं नव्हे, तर येशूने आपल्यात आदून आतून बदल घडवून घडवणे आहे. देवाचं वचन आम्हाला सांगते, ज्याने तुम्हाला बोलावले आहे तो जसा पवित्र आहे तसेच तुम्ही सर्व आचरणात पवित्र व्हा. पहिलं पेत्र एक पंधरा. आपण पवित्र आहो कारण येशू आपल्या आत राहतो. त्याची उपस्थितीच आपल्याला शुद्ध आणि जगापेक्षा वेगळं बनवते, आपल्या स्वतःच्या चांगुलपणामुळे नाही. उदाहरण, जसं एखादा बल्ब तेव्हाच प्रकाशतो जेव्हा त्यामधून वीज वाहते, तसंच आपणही तेव्हाच पवित्रतेने चमकतो जेव्हा येशू आपल्या आत राहतो. येशूशिवाय आपण वीज नसलेल्या बल्बासारखे आहोत. आपण स्वतःहून चमकू शकत नाही. प्रभू करो आपल्याला हे वचन आशीर्वादित करो.